हे माजी आमदार सन्मान्य श्री नरेंद्रजी दारडे साहेब काही कामानिमित्त बाहेर असल्यानं त्यांचा कार्यालयीन प्रमुख म्हणून मी या ठिकाणी आपणाला माझी प्रतिक्रिया देत आहे ते आत्ताच मी मीडियाच्या माध्यमातून एक क्लिप बघितली की त्यावरती आमदार दारडे साहेबांनी अशा अशा पद्धतीचं विद्यमान आमदार आहे अशा पद्धतीचं पत्र दिलं परंतु याबाबतचं कुठलंही पत्र माझे आमदार नरेंद्रजी दारडे साहेबांनी दिलेलं नाही ज्यावेळेस ते आमदार होते त्यावेळेस सबंध नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्ते वेगवेगळ्या कामांसाठी वेगवेगळे कामं मंजुरीसाठी शिफारस घेण्यासाठी पत्र द्या म्हणून येत असतात आणि जनतेची कामं व्हावी म्हणून त्या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांना न सहीकारता कोरे पत्र टाईप करण्यासाठी दिलेले असतील आणि अशा पत्राचा एखाद्या कार्यकर्त्यांनी ते पत्र तयार करून त्यावरती आमदार नरेंद्र माजी आमदार नरेंद्रजी दरडे साहेबांची सही करून ते पत्र कार्यालयाला दिलं असेल चार दिवसापूर्वी त्या विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी मला विचारलं की आपण अशा संदर्भातलं माजी आमदार महोदयांनी पत्र दिलेलं आहे का तर मी सांगितलं असं कुठलंही पत्र माझे आमदार नरेंद्रजी दरडे साहेबांनी दिलेलं नाही एखाद्या कार्यकर्त्यांनी तो प्रकार केलेला असेल त्या पत्रावरती काय मायना लिहिलेलं आहे काय नाही हे मला आज समजलं की आत्ता मी भुजबळ साहेबांची क्लिप बघितल्यानंतर ते तेथे त्या ते जो ते ते कार्यकर्ता आहे ज्यांनी कोणी ते पत्र दिलं असेल ज्यांनी ती सही केली असेल बनावट सही आणि ती सई माजी आमदार दरडे साहेबांची नाही ते फर्निश लॅबला जाऊन तपासणी झाली तरी ती सई त्यांची नाही आहे आणि त्यामुळं त्यामध्ये कुठल्याही प्रकारची तोतयेगिरी झालेली नाही कुणालाही त्या ठिकाणी फसवण्याचा हेतू नाही संबंध जिल्हा भरामध्ये अनेक प्रकारचे लेटर पॅड अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांची कामे व्हावी या दृष्टीने दिलेली असायची त्यामुळे कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी ती सही करून ते चुकीचं पत्र दिलं असेल परंतु त्या पत्रावरती जो मायना आहे तो मायना ती त्या कार्यकर्त्याची भावना असेल छत्रपती शिवाजी महाराज हे सबंध महाराष्ट्राचं तुम्हा आम्हा सर्वांचं दैवत आहे आणि कुणीतरी शिवप्रेमी कार्यकर्ता असेल त्या कार्यकर्त्यांनी ते पत्र दिलं आणि शिवसृष्टी ही तीन वर्षापूर्वी मंजूर होताना त्यामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांचंही श्रेय आहे त्यावेळेस दोन्हीही विद्यमान आमदार होते आणि दोन्ही विद्यमान आमदारांनी त्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री असतील तात्कालीन नगरविकास मंत्री असतील पर्यटन मंत्री असतील यांच्याकडं सातत्यानं पाठपुरावा केला त्यामध्ये तिघांचंही श्रेय आहे आणि मग विधानसभेचे आमदार म्हणून त्या ठिकाणी ती प्राधान्यानं ती योजना मंजूर झाली पण त्यामध्ये दोन्ही आमदारांचाही खारीचा वाटा त्यावेळेस होता एवला शहराच्या वैभवामध्ये भर पडेल म्हणून ती शिवसृष्टी मंजूर करण्यासाठी कुठंतरी खारीचा वाटा या दोघांचाही आहे एवढं मी या ठिकाणी आपणाला सांग